राजकीय पक्षांच्या चिन्हांवर निवडणुका होऊ नयेत, पुणे लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सचिन दत्तात्रय धनकुडे यांची मागणी. भारताच्या निवडणूक प्रक्रियेतून चांगले उमेदवार निवडून जाण्यासाठी, लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी तसेच राजकीय पक्षांची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी राजकीय पक्षांच्या चिन्हांवर निवडणूक घेण्याची पद्धत बंद करावी. कोण्याही राजकीय पक्षाला किंवा उमेदवाराला कोणतेही चिन्ह असू नये. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान यंत्रामध्ये केवळ उमेदवाराचे नाव आणि छायाचित्र असावे, अशी मागणी पुणे लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढणारे उमेदवार सचिन दत्तात्रय धनकुडे यांनी केली आहे. SachinDhankude हे गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका या राजकीय पक्षांच्या चिन्हांवर घेण्यात येऊ नये ही मागणी घेऊन लढत आहेत. राजकीय पक्षांच्या चिन्हांवर होणाऱ्या निवडणुकांचे एक तरी ठोस महत्त्व सांगा व एक लाख रुपये घ्या अशी स्पर्धा त्यांनी घोषित केली आहे. मात्र आजवर कोणीही ही स्पर्धा जिंकू शकलेले नाही. या विषयासंदर्भात बोलताना SachinDhankude यांनी सांगितले की, स्वातंत्र्यानंतर आपण लोकशाही पद्धत, परंतु त्यावेळी देशातील बहुसंख्य नागरिक निरक्षर असल्याकारणाने उमेदवारांना मतपत्रिकेवर चिन्हे देण्यात आली. तेव्हापासून ही पद्धत अजिबात बदलली नाही. परंतु चिन्हांवर निवडणुका होत असल्याकारणाने देशाच्या लोकशाही प्रक्रियेवर गंभीर परिणाम झाला असून त्यामुळे लोकशाही धोक्यात आली आहे. आज चिन्हांमुळे लोकशाहीसमोर अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, जसे की चुकीचे उमेदवार निवडून येणे, संधीसाधू उमेदवारांकडून होणारी पक्षांतरे, तिकीट विक्रीचा घोडेबाजार, जातीय व आर्थिक गणिते मांडणाऱ्यांनाच उमेदवारी, पक्षांमधील हुजरेगिरी, लाचारी इत्यादी. त्यामुळे कोणत्याही चिन्हांवर निवडणूक घेण्यात येऊ नये अशी मागणी धनकुडे यांनी केली आहे.
पुणे चौतीस लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी तयारी दाखवलेली आहे, उमेदवार म्हणून आहे. माझी अनुक्रमणिका आहे एकतीस. माझं नाव आहे सचिन दत्तात्रय धनकुडे. माझा हा चेहरा आहे जो ईव्हीएम वरती फोटो म्हणून असणार आहे आणि त्याचबरोबर चिन्हही असणार आहे, पण माझा चिन्हांना विरोध आहे. माझी भूमिकाच निवडणुकांमध्ये लढण्यामागची आहे. मला सत्तेची अपेक्षा नाही, प्रसिद्धीची अपेक्षा नाही, पण जनतेला, भारताला बिगर चिन्हांच्या निवडणुकाची सवय लागावी, त्यांना चिन्हांमध्ये असलेले दोष दूर होऊन बिगर चिन्हाची निवडणुकीची प्रक्रिया दाखवावी यावी यासाठी माझा अनेक वर्षापासूनचा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये मी आता निवडणुकीला ह्या लोकसभेचा उभा आहे. हे करत असताना मला त्या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी कंपल्सरी तीन चिन्ह ऑप्शन म्हणून चॉईस करावीच लागतात. तुम्ही नाही केले तर त्या प्रक्रियेमध्ये जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी जसं शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेत असताना त्याच्या सर्व अटी आग्र्यामध्ये मान्य केल्या आणि त्यांच्या नजर कैदेत राहिले, तशाच पद्धतीने मी ह्या प्रक्रियेमध्ये घुसलेलो आहे आणि मला त्यांनी तीन बळजबरीने चिन्ह लिहायला लावली, कारण त्याच्याशिवाय मी उमेदवारी अर्जच भरू शकत नव्हतो. तो उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आता ज्यावेळेस निवडणूक चिन्हांचा वाटपाची वेळ आली त्यावेळेस माननीय कलेक्टर साहेबांना मी अशी विनंती केली की आता बहुसंख्य भारतीय आता शिकलेले आहेत. पंच्याऐंशी टक्के भारतीय ज्यावेळेस एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत अशिक्षित होते, लिहिता वाचता येत नव्हतं, म्हणून त्यावेळेचे पहिले निवडणूक आयोगाचे कमिशनर सुकुमार सेन या साहेबांनी ते चिन्हांवरती निवडणुका हा कन्सेप्ट मांडला अशिक्षितांसाठी, लिहिता वाचता येणार येण्यासाठी त्यावेळेच्या पंच्याऐंशी टक्के भारतीयांसाठी. आता ह्या गोष्टीला त्र्याहत्तर वर्ष झालेले आहेत. चिन्हांमुळे आज त्या प्रक्रियेमध्ये शेकडो दोष निर्माण झालेले आहेत. आता चिन्हांचा एक तरी व्यापक फायदा राहिलेला दिसत नाहीये. चिन्हांचे शेकडो दोष हे मी एक पुस्तकच लिहितोय, पण हे सांगत असताना दोष निर्माण एवढे झाले की माणूस माणसाला न पाहता चिन्हाला पाहून मतदान करतो. आज चिन्ह विकली जात आहे. आज एवढंच नाही तर ह्यांनी प्रक्रियेने सुद्धा हे केलं पाहिजे नव्हतं की अनुक्रमणिकेच्या शेजारी बटन ठेवलं पाहिजे नव्हतं, उमेदवाराच्या नावा शेजारी बटन ठेवलं पाहिजे नव्हतं, उमेदवाराच्या फोटो शेजारी बटन ठेवलं पाहिजे होतं. पण ह्यांनी ते नाही केलं, ह्यांनी चिन्हाच्या शेजारी बटन ठेवलं. चिन्हाच्या शेजारी बटन ठेवल्यामुळे काय झालं की मतदार हा घरातनच येतो आणि बाकी अनुक्रमणिका नाव फोटो पाहण्यापेक्षा चिन्हच पाहतो आणि मतदान करतो. आणि जर गर्दी असेल तर तो अधिकारी म्हणतो, हो पटकन मतदान करा ना, मागं गर्दी निर्माण झालेली आहे, तुम्ही पटकन पहा चिन्हाला. मग माणूस घाई गडबडीत चिन्हालाच पाहून मतदान करतो. मग हे करत असताना मी एक माहितीच्या अधिकारात दुसरा एक प्रश्न विचारलाय की एखादा मतदार मतदान केंद्रात गेल्यानंतर त्या ईव्हीएम पाशी गेल्यानंतर त्याने किती वेळामध्ये मतदान करावं, त्या वेळेच्या बंधनाची काही माहिती आहे का? ती पण माहिती मला अजून त्यांनी दिलेली नाही. दोन माहितीचे अधिकारचे पत्र मी वर्षानुवर्ष देतोय, प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तरच देत नाही. एक आहे की ईव्हीएम वरती चिन्हांची गरज का पडली, आणि दुसरा प्रश्न आहे की ईव्हीएम पाशी गेल्यानंतर मतदारांनी किती वेळात मतदान करायचं असतं. चिन्हांचे मी तुम्हाला शंभर तोटे सांगणार, तुम्ही एक जरी व्यापक फायदा सांगितला तरी गणेशोत्सवाच्या ह्या निवडणुकीच्या अगोदर मी गणेशोत्सवामध्ये इतर वेळेस हे चेक घेऊन फिरतोय की राजकीय पक्षाच्या चिन्हांचा देश, समाज आणि लोकशाहीला होणारा एक तरी व्यापक फायदा सांगा, मी तुम्हाला एक लाख रुपयाचं बक्षीस देईन.
मी चिन्हांचे तुम्हाला नैतिक माझी जबाबदारी आहे, ते तुम्हाला एकही फायदा सांगता येत नसेल तर तोटे सांगण्याची, मी तुम्हाला त्याचे शेकडो तोटे सांगणार, शंभर तोटे सांगणार, एक तरी व्यापक फायदा सांगा, एक लाख रुपयाचं बक्षीस द्या. हे करत असताना मी एक मला प्रश्नाचं उत्तरच मिळाला की चिन्हांची गरज का पडली. मग त्या उद्वृत्तीतनं मला एक कविता सुचलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे का आणली चिन्हे ईव्हीएम वरती. कवितेचं नाव आहे का आणली चिन्हे ईव्हीएम वरती. का आणली चिन्हे ईव्हीएम वरती, कोणीही का विचारेना का आणली चिन्हे ईव्हीएम वरती. निवडणूक आयोग समजू लागला चिन्हांना आपली प्रॉपर्टी, राजकीय पक्ष भ्रमात म्हणून लागले इतर आपली संपत्ती, कार्यकर्ते तर चिन्हांनाच पाहून हुरळती. चिन्हांनी जनतेवरच केली आहे भानामती, ती व्यक्तीला न पाहता चिन्हांचेच बटन दाबती. विचारेल का कोणी का आणली चिन्हे ईव्हीएम वरती? आहे का एखादे न्यूज चॅनल, न्यूज पेपर, पक्ष, सांसद चिन्हांचा गुलाम, ठेकेदार, प्रशासकीय अधिकारी, कोर्ट, कायदा समिती, भारत निवडणूक आयोग या भारत भूतलावरती जो विचारेल का आणली चिन्हे ईव्हीएम वरती? नका सांगू कोणाचं चिन्ह कसं कसं काढलं, कसं कसं गोठवलं, का नाही सांगत ईव्हीएम वरती चिन्ह का आणलं? कोणी विचारेल का का आणली चिन्हे ईव्हीएम वरती? कोणीच का विचारेना का आणली चिन्हे ईव्हीएम वरती? फसवताय कशाला, सांगा ना एकदाच जनतेला का आणली चिन्हे ईव्हीएम वरती. घाबरणार नाही लाल केलेल्या तुमच्या डोळ्यांना, घाबरणार नाही लाल केलेल्या तुमच्या डोळ्यांना. ऐकायचं आहे आमच्या भारत देशाला का आणली चिन्हे वरती, का आणली चिन्हे ईव्हीएम वरती, का आणली चिन्हे ईव्हीएम वरती. अशी भूमिका चिन्ह हटवा, लोकशाही वाचवा, लोकशाही सक्षम करा, व्यक्तीला पाहून मतदान करण्याची प्रक्रिया दाखवा. ही आमची चेंज इंडिया फाउंडेशनची आणि माझी एक पुण्यामधील उमेदवार म्हणून मागणी आहे. जनतेला मागणी आहे की त्यांनी व्यक्तीला पाहून मतदान करावं. प्रशासनाला मुख्य मागणी आहे की त्यांनी आता चिन्हे हटवावी आणि आम्हाला अनुक्रमणिका, नाव आणि फोटो पाहून मतदान करण्याची प्रक्रिया दाखवावी, सवय लावावी. चिन्हांची बटन दाबा, शिक्का मारा, ही सवय बंद करा. त्याच्यामध्ये अनेक दोष निर्माण झालेले आहेत. त्यावेळेची गरज होती एकोणीसशे एकावन्न बावन्न अशिक्षितांमुळे, आता त्याच्यामध्ये दोष निर्माण झाले. म्हणजे एखादा जर आजार असेल त्या आजारावरती आपण इलाज म्हणून एखादं औषध आणतो आणि तेच नंतर कसं बुमरँग होतं, तसं आता हे चिन्ह हे आजारापेक्षा तो रोग झालेला आहे. त्या रोगावरती आता आपल्याला इलाज करणं काम आहे. त्यात ती गाठ आलेली आहे कॅन्सरची, चिन्हाची, ती काढणं गरजेचं आहे. ही आमची मुख्य मागणी आहे.